नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की मित्रांनो, आता इकडे ज्यावेळेस या सुखदाने सार्थकला प्रपोज केलेले असते त्यावेळेस आता आदर्शने या सार्थकला समजून सांगितल्यामुळे आता ह्या सार्थकच्या डोक्यामध्ये ह्या आदर्शने या सुखदाच्या प्रपोजला होकार देण्याची चांगलीच ट्यूब पेटवलेली असते. त्यामुळे आता सार्थकने सर्व काही विचार करून या आदर्शच्या आग्रहामुळे या सुखदाच्या प्रपोजला होकार दिलेला असतो. परंतु मित्रांनो, किती जरी ह्या सार्थकने सुखदाच्या प्रपोजला होकार दिलेला असला आणि जरी पण आता सार्थक व सुखदाच्या लग्नाचा निर्णय झालेला असला तरी पण मित्रांनो, नियती ही सुखदा व सार्थकला कधी एकत्र आणणार नसते. कारण इकडे ही आनंदी व सार्थक दोघेही अजूनही एकमेकांवर जीवापाड प्रेम करत असतात. आनंदी जरी आश्रमामध्ये आश्रम चालवत असते तरीसुद्धा आनंदीचे या सार्थकवर खूप खरे प्रेम असते. आता ह्या सुखदाच्या आईने जेव्हा या सार्थकच्या घरी येऊन सुखदाचं आणि सार्थकचं लग्न मोडलेलं असतं त्यानंतर मित्रांनो हे सर्व आता सत्य ह्या आनंदीला माहीत झालेलं असतं आणि आनंदीला हे सर्व सत्य माहीत झाल्यामुळे इकडे मालतीला सुद्धा अण्णांनी आनंदी ही आश्रम चालवत असल्याचे सांगितलेले असते. आता ज्यावेळेस सार्थक या अण्णांना कॉलवर सांगतो की मी सुखदाशी लग्न करण्याचा निर्णय घेतला आहे, तेव्हा मात्र मित्रांनो या आनंदीच्या आईवडिलांना खूप वाईट वाटतं. कारण मित्रांनो आता ह्या अण्णांना व मालतीला असं वाटतं की आता सार्थक सरांनी तर सुखदाशी लग्न करण्याचा निर्णय घेतला, परंतु कालांतराने जर आनंदीने पुन्हा इकडे येण्याचा निर्णय घेतला तर मग आनंदीचे आयुष्य कसं वाया जाणार, मग आनंदी ही आपलं आयुष्य कसं काढणार, हे सर्व काही एक क्षण आता ह्या अण्णांच्या डोळ्यासमोर येतात. आणि त्यानंतर आता अण्णा हे आनंदी जिवंत असल्याचं सर्व काही सत्य सार्थकला सांगण्याचं ठरवतात. हे सर्व बघण्यासाठी video शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो आपल्याला पुढे असं बघायला मिळतं की इकडे आता सार्थकने तर सुखदाशी लग्न करण्याचा निर्णय घेतलेला असतो आणि हे सर्व बघून सुधाला तर खूप आनंद झालेला असतो. सुधा इतकी काही खुश असते. सुधा या आदर्श आणि अक्कूला रूममध्ये सांगते की आता मी माझ्या सार्थकचं लग्न धूमधडाक्यामध्ये नाशिकमध्ये करणार. असं लग्न अजून कुणाचं झालं नाही, असं लग्न मी माझ्या सार्थकचं आणि सुखदाचं करणार. असे खूप काही स्वप्न ही सुधा या आकांक्षा आणि या आदर्शला सांगते. आता इकडे ही आकांक्षासुद्धा खूप खुश असते, कारण आकांक्षाची ही सुखी आता खूप जवळची मैत्रीण झालेली असते. एकीकडे आकांक्षा या आदर्शला बोलते की माझी सुखी खूप जवळची फ्रेंड आहे, दुसरीकडे आता तरी ती माझी वहिनीच होणार आहे, त्यामुळे आता काही प्रश्नच उरला नाही, असे पण ही आकांक्षा या आदर्शला सांगते. त्यानंतर आता आदर्शसुद्धा या सुधाला बोलतो की खरोखर सुखदा मुलगी खूप चांगली आहे, कारण सुखदा घरामध्ये आल्यामुळे आपल्या घराला वेगळंच घर पण आलेलं आहे आणि ह्या घरामध्ये जे काही आनंदमयी वातावरण आहे ना ते फक्त केवळ सुखदामुळेच आहे. कारण सुखदा जेव्हा घरात आली तेव्हापासूनच ह्या घरामध्ये सार्थकच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद निर्माण झाला, नाहीतर सार्थक हा किती दुःखी आयुष्य जगत होता असे खूप काही आदर्श या सुधाला सांगतो. त्यावर आता सुधा बोलते की खरोखर आदर्श, अगदी माझ्या मनासारख्या गोष्टी घडत चालल्या आहेत, त्यामुळे आता मी इतकी काही खुश आहे, इतकी काही खुश आहे असे पण आता ही सुधा या आदर्शला बोलते. दुसरीकडे मित्रांनो असं बघायला मिळतं की आता काही दिवसातच सुखदाचे आईवडील इकडे या राजाध्यक्ष फॅमिलीमध्ये पाहुणे म्हणून येणार असतात, कारण सुखदा खूप दिवसांपासून इकडे सुधाच्या घरी राहण्यासाठी आलेली असते. त्यानंतर आता हे दोघेही आपल्या मुलीला भेटण्यासाठी इकडे सार्थकच्या घरी येतात. तेव्हा आता सुधा ही या सुखदाच्या आईला सांगते की खरोखर आता आम्ही खूप मोठा निर्णय घेतलेला आहे, कारण आम्ही लवकरात लवकर आता ह्या सार्थकचं आणि सुखदाचं लग्नसुद्धा लावून देणार आहे असे पण ही सुधा ह्या जेव्हा सुखदाच्या आईला सांगते त्यावेळेस मित्रांनो सुखदाची आई थोडासा विचार करते आणि ह्या सुधाला सांगते की नाही, आम्ही आमच्या सुखदाचं लग्न तुमच्या सार्थकशी लावून देऊ शकत नाहीये, अगोदरच विवाहित आहे, त्यामुळे आम्ही नाही लग्न लावून देऊ शकत सार्थकचं आणि सुखदाचं असे पण आता ही सुखदाची आई जेव्हा बोलते तेव्हा मात्र ह्या सार्थकला, सुखदाला आणि ह्या सुधाला खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर सुखदाचे आईवडील रागारागानेच तेथून निघून जातात, कारण मित्रांनो सुखदाने सुद्धा सार्थकच्या प्रेमामध्ये पडण्याचा जो काही निर्णय घेतलेला असतो तो आपल्या आईवडिलांना न सांगताच घेतलेला असतो. त्यामुळे सुखदाचे आईवडील हे दोघेही खूप सुखदावर नाराज होतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे जेव्हा हे सुखदाचे आईवडील तेथून जातात त्यावेळेस सार्थक हे आपल्या आईला बोलतो की आई बघ कर्म कसं असतं ते, अगं ज्यावेळेस आनंदी ही माझ्याशी लग्न करायला तयार झाली होती त्यावेळेस तू काय बोलली होती आठवतं का तुला, की आनंदीसुद्धा अगोदर एक विवाहित मुलगी आहे, त्यामुळे माझा सार्थक ह्या विवाहित मुलीशी कधीच लग्न करू शकत नाही. बघ कर्म कसं असतं ते, आता आपण जे कर्म केलेलं असतं ते लगेचच्या लगेच फेडावं लागतं. बघ तुला लगेचच्या लगेच अनुभवसुद्धा आला असेल आई. बघ काय म्हणली सुखदाची आई की सार्थकचं अगोदर लग्न झालेलं आहे, त्यामुळे आम्ही आमच्या सुखदाचं सार्थकशी लग्न लावून देऊ शकत नाही. तू पण ह्या आनंदीच्या वेळेस तशीच बोलली होती, झाली का नाही तुझ्या कर्माची फेड असे पण आता सार्थक ज्यावेळेस या सुधाला बोलतो त्यावेळेस सुद्धा खूप नाराज झालेली असते. कारण मित्रांनो आता ह्या सुखदाच्या आईने असा लग्नाला नकार दिल्यामुळे सुद्धा खूप टेन्शनमध्ये आलेली असते. आता मित्रांनो दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे ज्यावेळेस सार्थक या अण्णांना फोनवर सांगतो की अण्णा मी आता सुखदाशी लग्न करायचा जो निर्णय घेतलेला असतो तो आता या सार्थकने अण्णांना फोनवर सांगितलेला असतो, तेव्हा मात्र इकडे अण्णांना खूप वाईट वाटतं. अण्णा हे फोन ठेवल्यानंतर विचार करू लागतात की आता सार्थक आणि सुखदाचं लग्न होणार, माझ्या आनंदीचं काय होणार. आनंदीला अगोदरसुद्धा अंशुमनसारखा नवरा मिळाला तेव्हासुद्धा बिचारी आनंदीनं खूप काही दुःख सोसले. या अंशुमनने कधी माझ्या आनंदीला सुखामध्ये ठेवलेच नाही असे पण आता ह्या अण्णांच्या डोक्यामध्ये विचार चालू राहतात. त्यानंतर अण्णा बोलतात की आता काही जरी झालं, आनंदीने जरी मला सर्व काही वचन दिलेलं असलं की तुम्ही प्लीज सार्थक सरांना सांगू नका की मी इथे संगमनेरमध्ये आश्रम चालवते, तरीसुद्धा आपण आता आनंदीच्या शब्दाला किंमत न देता आता आपण सार्थक सरांना आनंदी जिवंत असल्याचं सत्य सांगायचं. त्यामुळे तरी आता हे सार्थक सर आनंदीपर्यंत पोहोचतील आणि ही आनंदी पुन्हा सार्थक सरांच्या आयुष्यामध्ये येईल असे पण आता हे अण्णांना वाटू लागतं. आणि ठरलेल्याप्रमाणे अण्णा हे सार्थकला कॉल करतात आणि आनंदी जिवंत असल्याचं सर्व काही सत्य या सार्थकला सांगतात. आता जेव्हा अण्णा या सार्थकला सांगतात की आनंदी जिवंत आहे, आता मित्रांनो हे सर्व सत्य ऐकता सार्थक इतका काही खुश होतो की सार्थकला काय बोलावं आणि काय नाही हे मात्र समजत नसतं. त्यावेळेस सार्थक या अण्णांना बोलतो की कुठे आहे माझे आनंदी अण्णा, मला तुम्ही लगेचच्या लगेच सांगा, मी माझ्या आनंदीला लगेच भेटायला जातो आणि तिला घेऊन येतो, मला फक्त तुम्ही आनंदीचा ॲड्रेस द्या असे पण आता सार्थक या अण्णांना बोलतो. आता मित्रांनो जेव्हा अण्णांनी या सार्थकला आनंदी जिवंत असल्याचं सांगितलं असतं तेव्हा आता सार्थकला इतका काय आनंद झालेला असतो ते सर्व सार्थकच्या बोलण्यामधून अण्णांना समजलेलं असतं. परंतु आता मित्रांनो अण्णा हे सार्थकला सांगतात की सार्थक सर तुम्ही इकडे या, मी तुम्हाला आनंदीचा ॲड्रेस देतो. तर आता सार्थक बोलतो की अण्णा मी लगेचच्या लगेच तिकडे येतो, मला तुम्ही लगेच आनंदीचा ॲड्रेस द्या, मी लगेच माझ्या आनंदीला भेटायला जातो असे पण सार्थक या अण्णांना बोलतो. त्यानंतर मित्रांनो आता सार्थक फोन ठेवतो तर सुखदाने सार्थकचा सर्व काही समोर बसून फोन ऐकलेला असतो. आता ही सुखदा या सार्थकला हळूच विचारते की काय झालं रे सार्थक, काय बोलत होते ते अण्णा असे पण ही सुखदा या सार्थकला विचारते. त्यावर सार्थक बोलतो की अगं ते बोलत होते की आनंदी जिवंत आहे आणि आनंदींना बघून आले, भेटून आले असे पण आता हा सार्थक या सुखदाला सांगतो. आता तर सुखदाच्या पायाखालची जमीन सरकते. आता मित्रांनो कारण सुखदा आनंदी जिवंत असल्यानं कळताच आता ही सुखदा कोमात गेलेली असते. आता मित्रांनो सुखदाचं तर या सार्थकवर प्रेम झालेलं असतं. आता सुखदा ही काय करणार? आता इकडे ह्या अण्णांच्या घरी आल्यानंतर अण्णा हे सार्थकला या आनंदीचा संगमनेरचा मानवता आश्रमचा ॲड्रेस देणार का आणि आता सार्थक या आनंदीला भेटण्यासाठी जाणार का हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.